नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, विधानसभा निवडणुकांच्या घोषणा झालेल्या आहेत आणि प्रचाराचं बिगुल देखील वाजलेलं आहे. मोठमोठ्या जाहीर सभा होत आहेत. देशाचे नेते, राज्याचे नेते, मोठे मोठे नेते हे आता महाराष्ट्रामध्ये प्रचार सभा घेत आहेत. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी सरळ लढत ही आता महाराष्ट्रामध्ये होती आहे. महाविकास आघाडीमध्ये आहेत उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस, तर महायुतीमध्ये आहे भाजपा, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी. तर मंडळी, या संपूर्ण लढतीमध्ये मोजक्या ज्या दहा फाईट आहेत त्या किती टाईट होणार आहेत किंवा टफ होणार आहेत हे आज आपण पाहणार आहोत. कुठल्या त्या फाईट्स आहेत ज्या अतिशय टफ होऊ शकतात त्याचाच आपण आढावा आजचा घेतो आहोत. तर सगळ्यात पहिले सुरुवात करतानाच कागल विधानसभा मतदारसंघ, हसन मुश्रीफ जे विद्यमान आमदार आहेत कागल विधानसभा मतदारसंघाचे आणि अजितदादांच्या सोबत ते युतीमध्ये सामील झालेले आहेत, तर त्यांच्याच विरोधात दोन हजार एकोणावीसला अपक्ष पद्धतीनं लढलेले समरजित घाटगे हे उमेदवार आहेत आणि ते यावेळेस शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं लढतायत. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, पवार विरुद्ध पवार, घाटगे विरुद्ध मुश्रीफ असा सामना हा कागल विधानसभा मतदारसंघामध्ये होतोय. मंडळी, आपण पाहिलं असेल की महाराष्ट्राच्या निवडणुका जाहीर होण्याच्या आधी शरद पवारांनी जे महत्त्वाचे गेम टाकले होते त्यातला कागल विधानसभा मतदारसंघामधला गेम होता. सर्वात आधी समरजित घाटगे यांना आपल्या पक्षामध्ये घेत कोल्हापूर जिल्ह्याचा निकाल बदलवणारी कागल विधानसभा आपल्या गटात आणण्यासाठी शरद पवार हे मोठ्या कसोशीने प्रयत्न करत होते. समरजित घाटगे यांना त्यांनी आपल्या राष्ट्रवादीमध्ये घेतलं आणि कागल विधानसभा मतदारसंघामधनं हसन मुश्रीफ यांच्या विरोधात मैदानात उतरवला. आता हसन मुश्रीफ जे आहेत ते शरद पवारांचे निकटवर्तीय होते, परंतु ज्या वेळेस अजित पवार हे शरद पवारांना सोडून युतीमध्ये सामील झाले त्यावेळेस हसन मुश्रीफ देखील अजित पवारांच्या सोबतच गेले आणि त्यामुळे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना हा कागलमध्ये होतोय आणि अतिशय टफ फाईट ही कागलमध्ये असणार आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ. राम शिंदे हे भाजपचे उमेदवार आहेत, तर रोहित पवार हे शरद पवारांचे उमेदवार आहेत. भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. मंडळी, कालच आपण Marathi Express या आपल्या चॅनलवरती कर्जत जामखेडबद्दलचा आढावा प्रसिद्ध केलेला होता आणि त्यामध्ये आपण पाहिलं की कर्जत जामखेड हा विकासापासून अतिशय दूर असलेला मतदारसंघ असल्याचं बी बी सी मराठी यांचं निरीक्षण हे नोंदवण्यात आलेलं आहे. भटक्या विमुक्त आणि पालात राहणाऱ्या फॅमिलीज ज्यांचा अजूनही प्रश्न सुटलेला नाही आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आहे. म्हणजे काही ठिकाणी पाण्याच्या बाजूलाच, तळ्याच्या बाजूलाच ही मंडळी पाल करून राहतायत, परंतु त्यांना पिण्यायोग्य पाणी भेटत नाहीये. अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांची कमतरता मोठ्या प्रमाणावर आहे. रोहित पवार ज्यांनी विरोधी बाकावर बसल्यानंतर प्रत्येक अधिवेशनात कर्जत जामखेडच्या एम I D सीचा प्रश्न हा लावून धरला. अगदी पावसात देखील रोहित पवार कर्जत जामखेडच्या विधानसभा मतदारसंघामध्ये एम I D C प्रकल्प यावा, एम I D सीसाठी प्रयत्नशील ते राहत होते आणि त्यावरनं देखील अजित पवार आणि रोहित पवार यांच्यात विधानभवनात कलगीतुरा रंगल्याचं आपण पाहिलं होतं. तर प्राध्यापक राम शिंदे यांनी आता ओबीसी समाजाची मोठ बांधलेली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असा सामना देखील या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे आणि हा कर्जत जामखेड मतदारसंघ मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मूळ गाव मातोरीशी जवळ असलेला मतदारसंघ आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचं देखील या भागात मोठ्या प्रमाणात काम आहे, वर्चस्व आहे आणि मराठा मतदार हा रोहित पवारांच्या सोबत जाईल असं समीकरण किंवा अशी गणितं आता जुळवण्याची तयारी सुरू झालेली आहे. त्यातच राम शिंदे जे ओबीसीतून आपलं प्रतिनिधित्व करतायत आणि ते राम शिंदे आता ओबीसी समाजाची मोठ बांधतायत. त्यामुळे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामधली ही फाईट अतिशय टफ होण्याची शक्यता या निमित्ताने वर्तवली जाते. तर मंडळी, कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये राम शिंदे विरुद्ध रोहित पवार हा दुसऱ्यांदा सामना होतोय. दोन हजार एकोणावीसला पहिल्यांदा रोहित पवार हे निवडणूक लढणार असं जाहीर केल्यानंतर अहिल्यानगर अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची त्यांनी निवड केली होती. बारामतीला लागून असलेला हा मतदारसंघ आहे आणि त्यामुळे या मतदारसंघामधनं आपण लढणार असं त्यांनी जाहीर करून टाकलं आणि त्या काळी मंत्री असलेले, मंत्रिमंडळात असलेले, फडणवीसांच्या मंत्रिमंडळात असलेले राम शिंदे यांचा त्यांनी पराभव केलेला होता. आताची परिस्थिती ही काय आहे, कशा पद्धतीनं मागच्या पाच वर्षात राम शिंदे यांनी आपल्या मतदारसंघात मोठ बांधली आहे, त्यावरनं या मतदारसंघात कोण विजयी होईल हे जनता ठरवणार आहे. मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे येवला विधानसभा मतदारसंघ. माणिकराव शिंदे ज्यांना शरद पवारांनी उमेदवारी दिली आहे, तर छगन भुजबळ हे अजित पवारांचे उमेदवार आहेत. पुनश्च एकदा पवार विरुद्ध पवार, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी आणि भुजबळ विरुद्ध शिंदे अशी लढत येवला विधानसभा मतदारसंघामध्ये होती आहे. मंडळी, मराठा विरुद्ध ओबीसी राजकारणाचा किंवा मराठा विरुद्ध ओबीसी या प्रकरणाचा या येवला विधानसभा मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणात प्रभाव जाणवणार आहे. माणिकराव शिंदे ज्यांनी छगन भुजबळ यांना मुंबईहून येवल्या विधानसभा मतदारसंघामध्ये आणलं असं बोललं जातं. माणिकराव शिंदे यांच्या प्रयत्नाने छगन भुजबळ पहिल्यांदा येवल्यामधनं आमदार झाले असं बोललं जातं. त्यांनी काही दिवसांपूर्वी एक मुलाखत दिली होती, त्या मुलाखतीमध्ये आपणच छगन भुजबळांना येवल्यामध्ये आणलंय आणि कार्यकर्त्यांना तिकीट वाटण्याच्या वादावरून त्यांनी छगन भुजबळ यांची साथ सोडलेली होती. तर मंडळी, गेल्या अडीच वर्षात मराठा विरुद्ध ओबीसी जे प्रकरण महाराष्ट्रभर तापलेलं आहे त्यामध्ये मनोज जरांगे यांच्या निशाण्यावर असलेले छगन भुजबळ यांचा हा येवला मतदारसंघामधली लढत अतिशय महत्त्वाची होणार आहे. छगन भुजबळ निवडून येतेच कसे हे आपण पाहणार असं आता असंख्य मंडळींनी जाहीर करून टाकलेलं आहे. त्यात छगन भुजबळ यांच्या समोर मोठं तगडं आव्हान आहे. माणिकराव शिंदे हे शरद पवारांचे उमेदवार आहेत आणि शरद पवारांच्या उमेदवाराची छगन भुजबळ यांच्या विरोधात लढत आहे. छगन भुजबळ हे ओबीसीचे नेते आहेत, समता परिषदेचे नेते आहेत. ओबीसींच्या न्याय हक्कासाठी पक्षाने जर आपल्याला काढून जरी टाकलं तरी आपण मागे हटणार नाही अशी भूमिका छगन भुजबळांनी घेतली होती. तर येवला विधानसभा मतदारसंघामध्ये ओबीसींची मोठ बांधण्यात छगन भुजबळ यशस्वी ठरतात का? माणिकराव शिंदे हे शरद पवारांचे उमेदवार आहेत आणि शरद पवार माणिकराव शिंदे यांच्या मागे कशी ताकद उभी करतात हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सगळ्यात टफ ज्या दहा फाईट होतात त्यात तिसऱ्या क्रमांकाची टफ फाईट ही येवला विधानसभा मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता आहे. तर पुढील जागा आहे ती म्हणजे इंदापूर विधानसभा मतदारसंघ. हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रय भरणे. हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत, तर दत्तात्रय भरणे हे राष्ट्रवादी अजित पवारांचे उमेदवार आहेत. पुनश्च एकदा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, पवार विरुद्ध पवार, पाटील विरुद्ध भरणे अशी लढाई होती आणि याही मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी या प्रकरणाचा मोठा प्रभाव जाणवणार आहे. हर्षवर्धन पाटील जे शरद पवारांनी ज्यांना उमेदवारी दिलेली आहे असे पाटील हे मराठा समाजाची मतं आपल्याकडे वळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत, तर दत्तात्रय भरणे हे ओबीसींची मोठ बांधण्यामध्ये यशस्वी होतील का हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दत्तात्रय भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला होता. हर्षवर्धन पाटील हे त्यावेळेस भाजपकडून लढले होते आणि दत्तात्रय भरणे हे संयुक्त असलेल्या राष्ट्रवादीकडनं लढले होते. अजित पवारांची खंबीर साथ दत्ता भरणे यांना मिळालेली होती. हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांच्यातलं वैर हे पुनश्च एकदा समोर येणार आहे आणि आता हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवारांची राष्ट्रवादीची कास धरलेली आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रय भरणे, पवार विरुद्ध पवार, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत ही पुनश्च एकदा बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये टफ फाईट होणार हे निश्चित झालेलं आहे. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघ. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेला हा बारामती विधानसभा मतदारसंघ आहे. अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार, काका विरुद्ध पुतण्या, काका विरुद्ध पुतण्या आणि पुतण्या हा आता युगेंद्र पवारांच्या स्वरूपाने अजित पवारांच्या समोर उभा ठाकलेला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे यांच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावणारे युगेंद्र पवार यांना बारामती विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी जाहीर होणार हे तेव्हापासूनच ठरलेलं होतं आणि शेवटच्या क्षणी युगेंद्र पवार यांना आज बारामतीमधनं उतरवलं गेलं आहे. अजित पवार हे बारामतीमधनं लढणार की नाही यावरती देखील मोठ्या चर्चा झालेल्या होत्या, परंतु अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार असा सामना बारामतीमध्ये होतोय. प्रत्येक वेळेस निवडून आल्यानंतर अजित पवार हे लीडने संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक लीडने विजयी होणारे उमेदवारांपैकी एक आहे. युवा नाते एक नंबरचे उमेदवार आहेत. त्यांच्या इतकी लीड मागच्या काही वर्षांमध्ये कुणालाही गाठता आलेली नाही आहे, परंतु आता युगेंद्र पवार हेच त्यांच्या समोर उभे आहेत. पवार विरुद्ध पवार ही लढत या ठिकाणी होती आहे, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी ही लढत आहे. अजित पवारांचे समर्थक आणि शरद पवारांचे समर्थक हे दोनही या बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये आमने सामने येणार आहे. त्यामुळे अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. तर नवखे असलेले युगेंद्र पवार हे शरद पवारांच्या ताकदीवरती बारामती विधानसभा मतदारसंघामधनं लढतात. त्यामुळे युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार ही लढत महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त हाय व्होल्टेज लढत होणार आहे. तर पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघ. संजय काका पाटील विरुद्ध रोहित पाटील. राष्ट्रवादीचे नेते आणि स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांना शरद पवारांनी कवठे महांकाळ या विधानसभा मतदारसंघामधनं उमेदवारी जाहीर केली आहे. तर संजय काका पाटील त्यांच्या विरोधात आहेत. पारंपरिक लढत आहे. रोहित पाटील यांचे वडील हे देखील संजय काका पाटील यांच्या विरोधात लढलेले आहेत आणि आता शरद पवारांची संपूर्ण ताकद ही रोहित पाटील यांच्या मागे मोठ्या प्रमाणात एकजूट झालेली आहे. तर तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये संजय काका पाटील विरुद्ध रोहित पाटील अशी हाय व्होल्टेज लढत होते आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण विरुद्ध अतुल भोसले अशी ही लढत कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये होती आहे. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये पृथ्वीराज चव्हाणांचा मोठा होल्ड आहे. गेली कित्येक वर्ष ते या मतदारसंघामधनं निवडून येत आहेत आणि आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अतुल भोसले यांचं त्यांना आव्हान असणार आहे. तर मंडळी, पुढची जागा आहे ती म्हणजे माहीम विधानसभा मतदारसंघ. ठाकरे, अमित ठाकरे जे राज ठाकरे यांचे चिरंजीव आहे, पहिल्यांदा निवडणूक लढतायत आणि माहीम विधानसभा मतदारसंघ त्यांनी निवडलेला आहे. मनसेकडनं ते लढतायत. त्याचबरोबर महेश सावंत ठाकरे गटाचे उमेदवार आहेत. तर भाजपने अमित ठाकरे यांच्या विरोधात युतीतनं उमेदवार दिला जाऊ नये यासाठी प्रयत्न केलेले होते, परंतु ऐनवेळेस सदा सरवणकर यांना पक्षाचा एबी फॉर्म मिळालेला आहे आणि ते आता शिंदे गटाकडनं ही माहीम विधानसभा लढतायत. महेश सावंत विरुद्ध अमित ठाकरे तिरंगी लढत माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये होतीये. दोन हजार एकोणावीसला राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे यांच्यासाठी मैदान मोकळं केलेलं होतं, परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तसं झालेलं नाही आहे. ठाकरे गटाने देखील उमेदवार दिलेला आहे आणि शिंदे गटाने देखील उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे अमित ठाकरे यांची ही पहिली निवडणूक आणि अतिशय टफ फाईट या निवडणुकीमध्ये बघायला मिळणार आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघ.
पुनश्च एकदा पवार विरुद्ध पवार, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, मराठा विरुद्ध ओबीसी अशी फाईट परळी विधानसभा मतदारसंघामध्ये रंगण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील हाय व्होल्टेज लढतीपैकी ही एक लढत असणार आहे. बारामतीच्या नंतर सर्वाधिक लक्ष जर कुठे लागलेलं असणार आहे तर ते परळी विधानसभा मतदारसंघामध्ये लागलेलं असणार आहे. आणि धनंजय मुंडे जे अजित पवार गटाकडनं उमेदवारी मिळवलेले आहेत आणि शरद पवार गटाकडनं राजेश साहेब देशमुख यांना उमेदवारी मिळालेली आहे. धनंजय मुंडे हे महायुतीमध्ये आहेत. पंकजा मुंडे आणि भगिनी प्रीतम मुंडे यांची ताकद त्यांच्यासोबत आहे. तर राजेश साहेब देशमुख जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते त्यांना आपल्या राष्ट्रवादीमध्ये घेत थेट धनंजय मुंडे यांच्या विरोधात शरद पवारांनी त्यांना परळी विधानसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरवलेलं आहे. आणि महाराष्ट्रामधली ही सगळ्यात हाय व्होल्टेज लढत असणार आहे. परळीमध्ये धनंजय मुंडे यांचं मोठं वर्चस्व आहे. दोन हजार एकोणावीसला पंकजा मुंडे यांचा पराभव करत धनंजय मुंडे हे परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार झालेले होते. परंतु मधल्या काळामध्ये अजित पवारांच्या सोबत ते गेले, अजित पवार युतीमध्ये सामील झाले आणि मुंडे बंधू भगिनींची दिलजमाई झालेली आहे. ते एकत्र लोकसभेची निवडणूक लढलेले आहेत आणि धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी जीवाचं रान केलेलं आहे. परंतु अवघ्या काही हजार मतांनी पंकजा मुंडे यांचा पराभव या ठिकाणी झालेला आहे. बजरंग सोनवणे जे राजेश साहेब देशमुख यांच्या उमेदवारीसाठी आग्रही होते, असंख्य वेगवेगळ्या नेत्यांची नावं परळी विधानसभा मतदारसंघामधनं येत होती. ओबीसी विरुद्ध ओबीसी अशी लढत परळीत होईल असं सर्वांना वाटत असतानाच शरद पवारांनी या ठिकाणी मराठा कार्ड खेळलेला आहे. राजेश साहेब देशमुख यांना मैदानात उतरवलेला आहे आणि धनंजय मुंडे विरुद्ध राजेश साहेब देशमुख, पवार विरुद्ध पवार, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत परळी विधानसभा मतदारसंघामधनं होती आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त हाय व्होल्टेज आणि लक्ष पूर्वक लढतीपैकी ही एक लढत असणार आहे. बारामतीनंतर परळी विधानसभा मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, पुढील लढत आहे ती म्हणजे वरळी विधानसभा मतदारसंघ. परळीच्या नंतर वरळीचाच नंबर आहे. मिलिंद देवरा शिंदे गटाकडनं उमेदवारी लढतायत. आदित्य ठाकरे विद्यमान आमदार आहेत वरळी विधानसभा मतदारसंघामधनं. तर या ठिकाणी यावेळेस मनसेने देखील आपला उमेदवार दिलेला आहे. संदीप देशपांडे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मनसेकडनं ते लढतायत. आदित्य ठाकरे हे उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव या वरळी विधानसभा मतदारसंघामधनं लढतायत. मिलिंद देवरा यांना शिंदे गटाने उभं केलेलं आहे. तर मनसेकडनं संदीप देशपांडे यांना राज ठाकरे बळ देतात. त्यामुळे वरळी विधानसभा मतदारसंघ कोण काबीज करतं हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातल्या सर्वाधिक हाय व्होल्टेज लढतीपैकीची ही एक लढत असणार आहे. मंडळी, या फोटोंचे सौजन्य होते बोल व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. या दहा विधानसभा मतदारसंघांमध्ये कोण निवडून येईल कमेंट करून अवश्य कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.